राज्यातील सर्व हरभरा उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट. आजच्या दिवशी हरभऱ्याचे बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झाले असून राज्यामध्ये कोणत्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला काय दर मिळाला आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबत अकोला बाजार समिती असेल, जालना बाजार समिती असेल, नागपूर असेल, वर्धा असेल, नंदुरबार असेल, हिंगणघाट असेल, मलकापूर असेल, अशा राज्यातील महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये हरभऱ्याला काय दर मिळत आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळवायचे असतील तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब देखील करा. बघा, पहिली बाजार समिती आहे या ठिकाणी पुणे. आवक झाली बघा 41 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय हरभऱ्याला 7,900 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 8,300 रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे या ठिकाणी काबुली हरभरा. यानंतरची जी का बाजार समिती आहे ती आहे अकोला. आवक झाली बघा 1732 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 5,325 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 5,615 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती बाजार समिती म्हणजे सांगली. आवक झाली बघा 25 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 5,650 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 6,000 रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे या ठिकाणी काबुली हरभरा. शेतकरी मित्रांनो, यापुढील बाजार समिती आहे अहिल्यानगर. आवक झाली बघा 17 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 5,350 क्विंटल आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 5,350 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी बुलढाणा. आवक झाली बघा 255 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 5,100 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 5,480 रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे चाफा हरभरा. शेतकरी मित्रांनो, पुढची जी काय बाजार समिती आहे ती आहे यवतमाळ. आवक झाली बघा 120 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 5,400 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय यवतमाळ बाजार समितीमध्ये हरभऱ्याला 5,600 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी नाशिक. आवक झाली बघा फक्त 25 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 4,900 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 5,360 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी मुंबई. आवक झाली बघा 432 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 6,400 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 7,200 रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे या ठिकाणी काबुली हरभरा. शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी धुळे. आवक झाली बघा 6 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 5,701 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 5,926 रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे चाफा हरभरा. शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक झाली बघा फक्त 5 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो 5,400 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 5,400 रुपये प्रति क्विंटल.